भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्टिंगच्या कंपन्या आहेत अशा प्रकारे जे लोक बोलतात असं बोलणाऱ्या हरामखोर लोकांचं सत्य समोर आणण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे तर नमस्कार मित्रांनो मी युवा सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचा या युट्यूब चॅनल तो बांधवांना तुम्ही सोशल मीडिया पाहत असताना था इंस्टाग्राम फेसबुक युट्यूब ट्विटर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ऍप्स पाहत असताना त्यावर तुम्ही रील्स किंवा व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये काही हरामखोर जातीवादी प्रवृत्तीचे लोक हिंदू धर्माचा द्वेष करणारे लोक त्या ठिकाणी आणि हिंदू धर्मातील दल मोट अशा प्रकारचे जे, जे संघ आहेत ते गो हत्या बंदीसाठी काम करतात पण बऱ्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये कंपन्या म्हणजे गो मान्सून विक्रीच्या कंपन्या या हिंदूंच्या आहेत अशा प्रकारे काही हरामखोर प्रवृत्तीचे लोक दावे करतात मग या दाव्याच्या मागे किती प्रमाणामध्ये सत्य आहे हिंदू धर्माचा द्वेष करणारे हे जे लोक आहेत जे अशा प्रकारच्या अफवा पसरवत आहेत की हिंदूंच्याच बऱ्या प्रकारे भारत देशामध्ये बीक एक्सपोर्टिंगच्या कंपन्या आहेत मग हा दावा खरा आहे का नेमकं या मागे काय सत्य आहे हे संपूर्ण काही आजच्या व्हिडिओ मधून जाणून घेणार आहोत मित्रांनो बीक एक्सपोर्टिंगच्या या कंपन्या खरोखर हिंदू चालवतात का आणि या कंपन्यांचे नाव नेमकं काय आहेत आणि या कंपन्यांना नेमकं कोण चालवत मित्रांनो खरं सत्य पाहायचं झालं देशा च देशा देशा तर आपल्या भारत देशामधून मोठ्या प्रमाणामध्ये काऊ बीप एक्सपोर्ट होतच नाही तर आपल्या भारत देशामधून बफेलो बीप एक्सपोर्ट होत म्हणजे मैसीचं मांस मित्रांनो तुम्हाला या विषयाची खरी वास्तविकता पाहायची असेल या विषयाचा संपूर्ण डेटा या विषयाची संपूर्ण माहिती आपल्याला गुगल क्रोमवर पाहायला मिळते मित्रांनो आपल्या भारत देशामध्ये गोहत्या मोठ्या प्रमाणामध्ये चालते हा जो तर्क आहे हे जे बोलत हे पूर्णपणे खोट आहे पण मित्रांनो जर पडद्या अशा प्रकारच्या काही क्रिया घडत असेल तर हा विषय वेगळा आहे आणि क्रोम वर जाऊन गुगल वर जाऊन जर आपण भारत देशातील कंपन्यांची माहिती पाहिली तर तुम्हाला त्यांच्या माहिती यादीमध्ये त्यांच्या कंपनीकडून काऊ बीप एक्सपोर्ट होत नाही अशा प्रकारचीच माहिती मिळेल आणि त्यामध्ये उल्लेखित देखील दिसेल की आम्ही फक्त बफेलो बीप एक्सपोर्ट करतो म्हणजे मैशीचा मांस एक्सपोर्ट करतो मित्रांनो आपल्या भारत देशामधून या पाच कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये बीप एक्सपोर्ट करतात मित्रांनो या ज्या पाच कंपन्या आहेत यांची आपण पूर्णपणे माहिती घेऊ या कंपनीचे मालक कोण आहेत मित्रांनो या, या पाच बीप एक्सपोर्टिंग कंपन्यांपैकी सर्वात मोठं नाव समोर येत हे अल्लाना ग्रुप या कंपनीची सुरुवात या कंपनीची स्थापना अब्दुल अल्लाना यांनी केली होती आणि ही कंपनी सध्या अल्लाना यांचे कुटुंब चालवत फिरोज अल्लाना हे या कंपनीचे सध्या कामकाजाचे स्थापक आहेत तर इरफान अल्लाना हे अल्लाना या कंपनीचे अल्लाना ग्रुप चे सूचीबद्ध आहे मित्रांनो अशा प्रकारे हा अल्लाना ग्रुप आहे अल्लाना नावाची जी बीप एक्सपोर्ट करणारी कंपनी आहे या कंपनीच्या ऑनरचे या कंपनीच्या सुरुवात करणारे आणि सध्या कार्यरत असणारे व्यक्तींचे नाव सुद्धा तुम्ही पाहत आहात मग ही कंपनी नेमकी कोणाची आहे मित्रांनो यांचे नावे पाहून तुम्हाला पूर्णपणे समजेल की ही कंपनी मुस्लिम धर्माच्या व्यक्तीची आहे मित्रांनो भारत देशामध्ये बीप एक्सपोर्ट करणाऱ्या या पाच यादीतील कंपन्यांपैकी दुसरं नाव एच एम ऍग्रो इंडस्ट्रीज लिमिटेड हे या कंपनीचे नाव आहे आणि या कंपनीची गुगलद्वारे माहिती पाहत असताना या कंपनीची अशा प्रकारे आपल्याला माहिती पाहायला मिळते ही कंपनी दोन हजार आठ मध्ये स्थापन झाली ही कंपनी प्रायव्हेट असून गुलजार अहमद यांच्या मालकीची आहे हे या कंपनीचे संचालक आहे या कंपनीचे व्यवस्थापक हे महम्मद पुरेसे आहे आणि दुर्दैव आहे की भारत देशानं तिला स्टार एक्सपोर्टिंग कंपनी म्हणून मान्यता प्राप्त दिलेली आहे मित्रांनो या कंपनीच्या ऑनरचे देखील नाव तुम्ही पाहिलं हे सुद्धा मुस्लिम आहे मित्रांनो या यादीतील तिसरी कंपनी अल नूर एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड ही तिसरी कंपनी आहे आणि या कंपनीचे ऑनर सुनील सूद आणि अजय सूद आहे आणि या यादीतील चौथी कंपनी महाराष्ट्र फूड प्रोसेसिंग अँड कोल्ड स्टोरेज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे ऑनर हे सनी खट्टार आहे ही देखील कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये भारत देशातून विदेशामध्ये बीक एक्सपोर्ट काम करते मित्रांनो या यादीतील पाचवी या या कंपनी या कंपनीचे नाव एम के आर फ्रोजन फूड एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड हे आहे आणि या कंपनीचे ऑनर मदन अबोट हे आहे आणि ही देखील कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये भारत देशातून विदेशामध्ये बीक एक्सपोर्ट करते मित्रांनो अशा प्रकारच्या भारत देशातून विदेशामध्ये बीक एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या अनेक आहेत आणि मित्रांनो या कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये मलेशिया हाँगकाँग स्वित्झर्लंड इजिप्त अशा प्रकारच्या वेगवेगळ्या देशांना या कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो जर आपण गुगल क्रोमवर इंडिया एक्सपोर्टिंग नॅशनल कंपनी अशा प्रकारे सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला काव बीप एक्सपोर्टिंग करणाऱ्या काही कंपन्यांची नाव पाहायला मिळतात या कंपन्या पूर्णपणे काव बीप एक्सपोर्ट करतात अशा प्रकारे तुम्हाला कुठेही माहिती पाहायला मिळत नाही फक्त तुम्ही जर या कंपनीच्या संपूर्ण पूर्णपणे माहिती मध्ये त्यांच्या वेबसाईट वर जाऊन जर तुम्ही त्या ठिकाण माहिती पाहिली तर त्या ठिकाण तुम्हाला निर्यातदार म्हणून त्या उल्लेख पाहायला मिळेल या कंपन्यांमध्ये अल मिटेक्स प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये दुसरी अल अमार फ्रोजन फुडस प्रायव्हेट लिमिटेड अशा प्रकारच्या काही कंपन्या पाहायला मिळतील आणि तुम्ही जर त्यांच्या वेबसाईट वर जाऊन माहिती पाहिली तर तुम्हाला त्यामध्ये काउ बीप एक्सपोर्टिंग अशा प्रकारची माहिती पाहायला मिळेल पण मित्रांनो सर्वात मोठा मुद्दा आहे बऱ्याच वेळेस काही लोक व्हिडिओ करत असताना रील्स करत असताना त्यामध्ये असं बोलतात की भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंच्या बीप एक्सपोर्टिंगच्या कंपन्या आहेत मग त्या कंपन्या कुठे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर भारतामधून बीप एक्सपोर्टिंग कंपन्यामध्ये जर आपण ऑनर ची नाव पाहिले तर ते मोठ्या प्रमाणामध्ये इस्लामिक आहेत तर ते लोक धर्माने मुस्लिम आहेत आणि काही ठिकाण तुम्हाला अशा प्रकारचे काही नाव पाहायला मिळतील अतुल अभरवाल अजय वर्मा अशा प्रकारचे देखील काही नाव पाहायला मिळतील पण बऱ्याच वेळेस लोक म्हणतात हिंदूंच्याच हिंदूंच्या कंपन्या आहेत मग अशा प्रकारे हिंदू धर्माच्या लोकांवर टीका करणाऱ्या हरामखोर लोकांना माझं सांगणे की काही हरामखोर प्रवृत्तीच्या लोकांमुळे तुम्ही पूर्णपणे हिंदू समाजाला का टार्गेट करता या लोकांना माझं सांगणं तर तुम्ही कधीतरी पुस्तक वाचा माहिती पहा आणि त्यानंतर व्हिडिओ बनवा मित्रांनो तुम्ही पूर्णपणे गुगल क्रोम वर जाऊन पहा या कंपन्या त्यांच्या माहितीमध्ये पूर्णपणे करतात अशा प्रकारेच लायसन्स घेऊन अशा प्रकारचीच माहिती तुम्हाला त्यांच्या वेबसाईट वर पाहायला मिळेल आणि या कंपनीच्या आड जर हे काऊ बीप एक्सपोर्ट करत असतील आणि मित्रांनो सध्या भारत देशामध्ये बीजेपी पक्षाची सत्ता असताना जर काही कंपन्या काऊ बीप एक्सपोर्ट करत असतील तर ही चुकी पूर्णपणे बीजेपीची आहे कारण सध्या बीजेपी हा हिंदूंचा पक्ष म्हणून कार्यरत आहे आणि बीजेपी जे सध्या महाराष्ट्रामध्ये गोमातेला गायीला हा मातेचा दर्जा दिलेला आणि बीजेपी पक्ष सत्तेत असताना जर आपल्या भारत देशातून काऊ बीप एक्सपोर्ट होत असेल तर याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही आणि मित्रांनो आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमातेला ही आपली माता मानलेला आहे आणि तेहतीस कोटी देवी देवता आहेत अशा प्रकारे आपण हिंदू धर्मातील सर्व लोक गोमातेला माता म्हणून त्या ठिकाण देवी म्हणून पूजलं जात प्रत्येक वेळेस हिंदू धर्मातील लोकांच्या कंपन्या आहेत अशा प्रकारे जे हरामखोर लोक बोलतात ते हिंदू धर्माचा द्वेष करणारे लोक आहेत कारण हिंदू धर्मामध्ये गोमातेला हे धर्मा गो ही देवी म्हणून पूजलं जातं आणि प्रत्येक वेळेस ते गोमातेवर आणि याच विषयावर टीका करत राहतात आणि जर आपल्या धर्मावर अशा प्रकारची कोणी टीका करत असेल तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणं सडेतोड प्रत्युत्तर द्या आणि मित्रांनो आपल्या भारत देशातून हे मोठ्या प्रमाणे बफेलो बीप आता सुद्धा पूर्णपणे कायदेशीर प्रवृत्तीनं त्या ठिकाणी एक्सपोर्ट होत आहे आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार जर आपण पाहिलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जैन धर्मामध्ये जीवदयाला खूप मोठं महत्व आहे आणि बफेलो मैस हा सुद्धा एक जीवच आहे त्याची सुद्धा हत्या करणं हे योग्य नाही आणि या विषयावर तुम्हाला सर्वांना काय वाटतं हे सुद्धा तुम्ही कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि या विषयाबद्दल तुम्हाला याच्या अगोदर माहिती होती का हे देखील कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जय श्रीराम जय हिंदुराष्ट्र